तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. बारामतीत माझ्या एवढे काम कोणीच केले नाही, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा काका शरद पवार यांना टोला. वक्फनंतर ख्रिश्चनांच्या जमिनींवर डोळा, गुरुद्वारा, जैन, बौद्ध व हिंदूंच्या जमिनी मित्रांना देतील, उद्धव ठाकरेंचा भाजपवर आरोप. 17 तासांहून अधिक काळ काम, राज्यसभेत वक्फ विधेयकाच्या चर्चेने मोठा विक्रम मोडला, नवा इतिहास रचला. राज्यसभेतील वक्फ विधेयकाच्या चर्चेने मोठा विक्रम मोडल्याचे दिसून आले आहे. या चर्चेने आता नवीन इतिहास रचलाय. जास्त वेळ काम केल्याने हा विक्रम केला गेला. बोगस रेशन कार्डसाठी राज्यात तपासणी मोहीम, पुरावे सादर न करणाऱ्यांचे कार्ड रद्द होणार. 31 मे पर्यंत प्रक्रिया सुरू राहणार. महिलांचा पैसा येऊ लागला बँकात, खाती वाढली, ठेवीही 39%वर. केंद्राच्या अहवालातील माहिती, 42% खाती ग्रामीण महिलांची, महिलांची डीमॅट खाती 2.77 कोटींवर. वक्फ कायदा रद्द करेपर्यंत देशभर आंदोलन करणार, मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डाचा निर्णय. औरंगजेबाची कबर असलेले खुलताबाद आता रत्नपूर होणार, समाज कल्याण मंत्री संजय शिरसाट यांची माहिती. बाद असलेल्या गावांची नावे बाद करणार. आता खराब रस्ता असलेल्या गावात बस सेवा होणार बंद, ST महामंडळाने घेतला मोठा निर्णय. ग्रामीण भागाची जीवनवाहिनी म्हणून राज्य परिवहन महामंडळाच्या लालपरीची ओळख आहे. मात्र आता महामंडळाने देखील महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून खराब रस्ता असल्यास गावातील बस सेवा बंद करण्यात येणार. अवैध मुलालाही मिळेल वडिलांची संपत्ती, ओडिसा हायकोर्टाचा महत्त्वपूर्ण निर्णय, कायदेशीर अधिकार मिळण्याचा मार्ग मोकळा. मध्य रेल्वेची शूटिंगच्या भाड्यातून 40 लाखांची कमाई, CSMT व आपटा ही निर्मात्यांची सर्वात आवडती रेल्वे स्थानके. धार्मिक श्रद्धेला जिद्दीची जोड, अनंत अंबानी यांची 170 किलोमीटरची पदयात्रा पूर्ण. तुमच्या नोकऱ्या जाणार, कंपन्या बंद पडणार, जगभरातील शेअर मार्केट कोसळले, लवकरच मंदी येणार. अमेरिकन टेरिफचा शेअर बाजारावर मोठा परिणाम झालाय. जगभरातील बाजारपेठांमध्ये गोंधळाचे वातावरण आहे. आज सकाळी सेन्सेक्स उघडताच 3000 रुपये 3000 अंकांनी घसरला. सोने 3 दिवसात 2700 रुपयांनी स्वस्त, चांदीमध्येही मोठी घसरण, जागतिक घडामोडींमुळे दरात मोठी उलथापालथ. डोनाल्ड ट्रम्प आणि एलॉन मस्क यांच्या धोरणांना लोक भेटले, अमेरिकेत निघाले 1200 मोर्चे. हँड्स ऑफ आंदोलनातून हजारो निदर्शक, 150हून अधिक संघटना रस्त्यांवर. महासत्तेतील सर्वात मोठी निदर्शने, बदल केला नाही तर भडका उडण्याची शक्यता. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.